इकडं वाजलेले होते रात्रीचे 3:30 आणि शिवांश एवढा जास्त त्याला ताप आली होती, डेंजर खूप ताप आली होती त्याला, 101 ताप आली होती आणि खूप जास्त गरम लागत होता तो. तर आम्ही रात्रीच चव्हाण साहेब उठले आणि गेले, ब्रदरला बोलून आणलं. मग त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले आणि एवढा रडायला होता. आणि बघा त्याचं तोंड ना पूर्णपणे सुजलेलं आहे. आज दुपारीच 12-1ला ॲडमिट झालेलो आहे, तेव्हापासून नव्हती आली ताप, पण रात्री 3:30ला अचानक मी त्याला झोळीतून खाली घ्यावं म्हटलं तर पूर्ण तापलेला होता तो, खूप जास्त ताप होती. तर झोपतच नव्हता. फायनली 5 वाजत आले होते तेव्हा त्याला झोळीमध्ये टाकलं आणि मग झोपला. नाही तर तोपर्यंत रडत होता, रडत होता. आणि हे बघा इतका उशीर झालेला आहे तरी मी त्याला लावून दिलं होतं, कारण तो रडतच होता कंटिन्यू. त्याला थोडा रमला, मग 5-5:30ला पहाटं झोपला तो आणि तेव्हाच ताप पण गेली. म्हणजे 1.5-2 तासाने इंजेक्शनाच्या पण खूप लेट गेली. आम्ही तोपर्यंत सगळेच जागं होतो. नंतर मम्मीला सकाळी जायचं होतं, ती 6, 6:30ला, 6ला बस असते इथून नेकनूरला, तर ती 6च्या बसने गेली. आणि त्याच्यानंतर शिवांश मी म्हणजे उठायच्या आधीच गेली ती. मी रात्री जागे होते बराच वेळ, तर मी झोपले होते थोडं आणि शिवांश पण माझ्यासोबत झोपला होता. त्याच्यानंतर एक आमच्या म्हणजे हॉस्पिटलच्या समोरच एक नाश्ता सेंटर आहे, तिथे खूप छान पोहे भेटतात. लास्ट टाईम जेव्हा शिवांशने उंदराचं औषध खाल्लं होतं तेव्हा आम्ही तिथेच गेलो होतो, ते तिथेच गेलो नाश्ता करायला. तर चांगला फ्रेश झाला होता तो, पण त्याचा फेस खूपच जास्त सुजलेला होता. तर नाश्ता केला आम्ही, पोट भरून नाश्ता केला, कारण नंतर टिफिनचं म्हणजे जेवायला जायचं होतं आम्हाला बाहेरच, पण वेळ होता त्याला किंवा चव्हाण साहेब गाडी नाही आमच्याकडं, तर गाडी आणायला नेकनूरला जायचं म्हणत होते, गाडी घेऊन येतो म्हणले स्कूटी. पण विषय असा होता की शिवांश त्यांना हलूच देत नव्हता, ते बाहेर कुठं बाथरूमला सुद्धा जाऊन देत नव्हता. निघाले की रडायला घालायचा, कारण ते त्यांनी त्याला सोडून गेले होते ना, तर त्याला वाटते परत ते मला असेच जातील सोडून, येतात की नाही वापस. तर त्याने पोहे खाल्ले, त्याच्यानंतर चहा पिला. नंतर एक बाबा भेटले होते, अनोळखीच होते, तर त्यांना छान आहेत पोहे म्हणत होता, चहा छान आहे म्हणत होता, त्यांना सगळ्यांना बाय करून आला. त्याच्यानंतर मस्त खेळायला लागला तो. ते फक्त त्यांना जाऊ नका म्हणायचा, निघाले की रडायला घालायचा. बघा बाहेरून बाळं हिंडत होते ना, तर ते त्यांच्यासोबत मस्त खेळत होता. नंतर त्याला जेव्हा आपण IV लावतो तेव्हा लगेच रडायला सुरू करतो. तरी ब्रदर सिस्टरने लावल्यावर जास्त रडतो, म्हणून मीच त्याला लावते, मीच काढते, म्हणजे त्याला थोडं वाटतं नाही का. ते ब्रदर सिस्टर आल्यानंतर तर ते जास्तच भोंगा पसरतो लांबूनच. तर इकडं मस्त ह्या दोघांचं सिस्टम जमलं होतं. खाली झोपवलं होतं यांना, कारण पटपट ती IV जाते वरी, तो हातच नीट धरत नाही बेडवर आणि जात पण नव्हते, म्हणून ते खाली त्यांना हातरून टाकून दिलं होतं. आणि मोबाईल बघत का होईना शांत बसला होता, नाही त्याला खूप वाईट वाटतं. त्याच्यानंतर तो खूप जास्त रडायला लागला आणि डबल चव्हाण साहेबाला बर्गरच्या तिकडं घेऊन गेलं, समोरच आहे त्याच्यामुळं दिसतंय, तर ते ओढत ओढत घेऊन गेला. तर आणलं थोडं द्यावा म्हटलं, नंतर नाही दिलं थोडं.